नमस्कार, मी पुष्पा, स्वाद आस्वाद या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एक रेसिपी बनवणार आहोत. तर गवारीची शेंग ही रेसिपी बनवणार आहोत. हिरव्या वाटणातील गवारीची शेंग कशी बनवायची ही रेसिपी मी करणार आहे आज. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया.
तर आज आपण गवारीची भाजी बनवणार आहोत. हिरव्या वाटणातील गवारीची भाजी बनवणार आहोत. इथे मी देशी गवार घेतलेली आहे, गावाकडून घेऊन आलेली आहे मी देशी गवार. तर ही देशी गवार मी स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने धुतलेली आहे. आता वाटण करण्यासाठी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्या. लसूण घेतलेला आहे, सुके खोबरे घेतलेले आहे आणि कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे. तर हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता फोडणीसाठी मी इथे मोहरी आणि जिरे घेतलेले आहे, तसेच लसूणही घेतलेला आहे आणि इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, थोडीशी हळद आणि धना पावडर घेतलेली आहे. तर आपण आता मिक्सरमध्ये मसाला बारीक करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला मसाला बारीक करून घ्यायचा आहे. इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल गरम झालेले आहे. तर आपण जिरे आणि मोहरीची फोडणी देऊयात. जिरे मोहरीची फोडणी व्यवस्थित तडतडली ना, नंतर त्यामध्ये आपण लसूण टाकून घेऊयात. लसूण व्यवस्थित लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपण वाटून घेतलेला हिरवा मसाला त्यामध्ये टाकून घेऊयात. तोही त्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेलामध्ये आपल्याला. आता मी मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, राहिलेला मसाला त्यामध्ये टाकलेला आहे, कारण मसाला खाली लागत आहे. थोडंसं पाणी टाकायचं होतं म्हणून मिक्सर व्यवस्थित धुवून घेतला आणि तोच टाकला आहे. आता धना पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडी हळद तेही आपण टाकून घेऊयात. तेही त्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात. आपला मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे मसाला. आता आपण गवारीची शेंग यामध्ये टाकून घेऊयात.
गवारीची शेंग आणि मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपण. थोड्या वेळ गवारीची शेंग परतून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी ओतायचं आहे. हे पाणी आपल्याला गरम पाणी ओतायचं आहे, थंड पाणी नाही ओतायचं. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे त्या हिशोबाने पाणी ओता तुम्ही. मी एक ग्लास पाणी ओतलेलं आहे. तर शेंग शिजून अर्ध तरी होणार ते. झाकून ठेवूयात आपण. 10 ते 15 मिनिटे लागतात त्याला शिजण्यासाठी. 15 मिनिटांनी मी झाकण उघडून बघितले आहे. बघा तुम्ही, आपली शेंग्याची भाजी तयार झालेली आहे. ही गवारीची शेंग खूप छान लागते. देशी गवारीची शेंग असल्यामुळे हिला चव छान लागते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.